रामराजे नाईक निंबाळकर साहेब, मंत्रिमंडळातील उपस्थित असलेले माझे सर्वच या ठिकाणी सन्माननीय सहकारी, पक्षाचे आमदार, पक्षाचे माजी आमदार असलेले माझे सर्वच या ठिकाणी सन्माननीय सहकारी, पक्षाचे आमदार, पक्षाचे माजी आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या निवडणुकीच्या माध्यमातून शिरूरमधून आपले उमेदवार असलेले शिवाजीराव आढळराव पाटील, धाराशिवचे उमेदवार अर्चनाताई पाटील, पक्षाचे राष्ट्रीय पातळीवरील सर्व उपस्थित असलेले सन्मान्य पदाधिकारी, विधिमंडळाचे सर्व सदस्य, सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष, महिलांच्या जिल्ह्याचे अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष, माझे सर्वच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांतील उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, अठराव्या लोकसभेला देश सामोरं जात आहे. अजूनही दोन टप्प्यातलं मतदान त्या ठिकाणी शिल्लक राहिलेलं आहे, पण महाराष्ट्रातील पाचही टप्प्याचं मतदान त्या ठिकाणी पूर्ण झालं आणि आज महाराष्ट्रातील जे काही प्रमुख राजकीय पक्ष आहेत, मला आज अभिमानपूर्वक या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो आणि आपल्या राष्ट्रीय अध्यक्ष, कार्याध्यक्षांच्या सुद्धा मनापासून आभार मानायचे आहेत की माझ्या विनंतीला मानकन या ठिकाणी जमलेला आहोत. यावेळच्या निवडणुकीला सामोरं जात असतानाच वेगवेगळे अनुभव आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी आले. अनेक लोकसभेच्या निवडणुकीला नव्याण्णव सालापासून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सामोरं गेलो. त्या त्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीची असलेली परिस्थिती, देशभरामध्ये असलेलं वातावरण, देशाच्या स्थैर्याचा केला जाणारा विचार, याच पार्श्वभूमीवरती लोकसभेच्या निवडणुका यापूर्वीच्या कालावधीमध्ये लढलेल्या आपण त्या ठिकाणी पाहू शकलो. परंतु महाराष्ट्रामध्ये यावेळेला आपल्याला अनुभवायला मिळालं की राष्ट्रीय प्रश्नाच्या पेक्षा स्थानिक प्रश्नाच्या वरतीच निवडणुकी अधिक केंद्रित करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला. दोन बाब ठळकपणाने देशभरामध्ये मांडल्या गेल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या विरोधकांच्याकडनं मांडण्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती प्र त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला. कदाचित काही प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये त्यांना यशसुद्धा मिळू शकलं असेल. एक बाब प्रकर्षाने मांडली गेली की संविधानाच्या संदर्भात देशामध्ये पुन्हा एकदा इंडियाचं सरकार आल्याच्या नंतर या देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, त्या संविधानाच्या चौकटीवरती संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था उभी आहे. बावन्न सालापासून झालेल्या सर्वच लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका त्या संविधानाच्या चौकटीमध्ये या देशामध्ये घडल्या गेल्या. त्याच्यातून अनेक वेगवेगळ्या विचाराची सरकारसुद्धा या देशातनी पाहिली. ती संविधान त्या ठिकाणी बदललं जाणार आहे असा एक प्रचार देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती केला गेला. आपल्या राज्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती त्याचा प्रचार त्या ठिकाणी केला गेला आणि त्या माध्यमातून सुद्धा समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला गेला.
ही बाब जशी त्या ठिकाणी घडली तसा प्रामुख्याने एक दुसरा एक प्रचार त्या ठिकाणी केला गेला अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीमध्ये. सबंध देशभरातल्या अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये एक तऱ्हेची असुरक्षता निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी करण्यामध्ये आलं. प्रामुख्याने आपण पाहिलं की आपल्या राज्यामध्ये सुद्धा त्याच पैचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. ध्रुवीकरण करावं लागत असतं, पण ध्रुवीकरण करत असतानाच त्याचा विचार देशाच्या दृष्टिकोनातून सुद्धा करावा लागत असतो. आज आम्हाला या गोष्टीचा निश्चितपणाने या ठिकाणी अभिमान वाटतो आहे. धीरज शर्मा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आज अजितदादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत ते अधिकृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या समेत प्रवेश करणार आहेत. त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी मी मनापासून सुरुवातीला स्वागत करू इच्छितो आहे. पण प्रामुख्याने आपण पाहिलं की आपल्या राज्यामध्ये सुद्धा अनेक वेळेला प्रचार पाहत असताना मग माझा मतदारसंघातला असेल, बारामतीचा असेल, शिरूरचा असेल, धाराशिव म्हणजे उस्मानाबादच्या परिसरामधील असेल, राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून सुद्धा असेल, त्या त्या ठिकाणी जर का आपण पाहिलं, हे राजस्थानचे सिनियर प्रदेश अध्यक्ष रा जोशी जे आलेले आहेत त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. प्रकर्षाने यावेळेला अनुभवायला मिळालं. प्रफुल्लभाई, तुम्ही सुद्धा एकाण्णव सालापासून लोकसभेच्या निवडणुका लढत आलात. बिहारचे सुद्धा प्रदेश अध्यक्ष राणा रणवीर सिंग यांचाही आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश आहे. म्हणजे आता निवडणूक आयोगाकडे माहिती सादर करत असताना कोण कोण जिल्हा प्रदेश अध्यक्ष कोणासोबत आहेत हे जे काही सांगितलं गेलं, मला या गोष्टीचा अभिमान वाटतोय प्रदेशाध्यक्ष म्हणून दादा, की निवडणुकीचे निकाल येण्याच्या अगोदरच या सर्वांनी तुमच्या आणि प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा एक निर्णय त्या ठिकाणी घेतला गेलेला आहे. अनेक वेळेला राजकारणामध्ये म्हटलं जातं की उगवत्या सूर्याला नमस्कार केला जातो, उगवता सूर्य आहेच, घड्याळ तेच वेळ नवी अभिजित पर्व नवीन सुरू झालेलं आहे हे आपण म्हणतोच आहोत. पण आज देशभरामध्ये एक असं माहोल करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला की या संबंध लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून काहीतरी वेगळा निकाल देशभरामध्ये सुद्धा येईल आणि राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी येईल. आपण अनेकांची वक्तव्य जर का त्या ठिकाणी पाहिली तर या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने वैचारिक पातळीत महाराष्ट्रातून कुठे गायब झाली काय कळू शकलं नाही. मला या गोष्टीचं अनेक वेळेला दुर्दैव त्या ठिकाणी वाटतं की आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता हे आमचं उराशी ध्येय बाळगत या राज्यामध्ये त्याच पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु निवडणुकीच्या टप्प्यामध्ये अनेक वेळेला असं अनुभवायला मिळालं की निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी युक्त्या प्रयुक्त्या कराव्या लागतात, चार डावपेच त्या ठिकाणी कराव्या लागत असतात, परंतु धर्माच्या नावाने लोकशाहीचं विघटन करण्याची भूमिका ज्या पद्धतीने घेतली गेली ती मात्र आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून दुर्दैवी त्या ठिकाणी असं म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकणार नाही. मला आज बाबा सिद्दीकी असतील, मुश्ताक अंतुले असतील, नजीब मुल्ला असतील, आमचे इलियाजी नायकवडी असतील, या अल्पसंख्याक समाजातील आज पक्षाचं जे काही नेतृत्व करतायत मी त्यांना सीमित केवळ अख्ख्या समाजापुरता या ठिकाणी म्हणत नाही, पण अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये जे काही विद्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्टपणाची भूमिका त्या मतदारांच्या पर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून या साऱ्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं, त्याचा सुद्धा उल्लेख आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छित आहे. आणि म्हणूनच आपण पाहिलं या ठिकाणी दादा एका गोष्टीचं शल्य आणि दुःख वाटलं की ज्या पद्धतीने पक्ष उभारणीमध्ये आपल्या सारांचं योगदान त्या ठिकाणी राहिलं, या निवडणुकीमध्ये अनेकांनी अनुभवलं असेल, कदाचित बारामतीच्या मतदारसंघामध्ये अनुभवलं असेल, शिरूरच्यामध्ये अनुभवलेलं असेल, वेगवेगळ्या ठिकाणी आज ज्या उमेदवार त्या ठिकाणी उभे राहिले, आपले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती असतील, पण तुतारीच्या चिन्हावरती ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे राहिले असतील, मित्र पक्षांच्या प्रचारासाठी त्या ठिकाणी काही गेले नेते गेले असतील, त्यावेळेला ज्या पद्धतीने टीका टिप्पणी झाली, वैचारिक टीका टिप्पणी मी समजू शकतो, सिद्धांताच्या वरची वैचारिक टीका टिप्पणी मी समजू शकतो, पण ज्या पद्धतीची टीका टिप्पणी करत असताना त्याचा पातळीचा स्तर ज्या पद्धतीने खाली करण्यामध्ये आला ती बाब आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत क्लेशकारक त्या ठिकाणी होती, हे मला आवर्जून या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं आहे. आणि म्हणूनच ही सगळी टीका टिप्पणी होत असतानाच मला आवर्जून आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगायचं आहे की अतिशय खालच्या स्तरावरच्या किंवा कार्यकर्त्यांच्या तालुका जिल्हा स्तरावरच्या कार्यकर्त्यांच्या तोंडातून ज्या पद्धतीने दादा आणि दादांच्या संदर्भातली वक्तव्य त्या ठिकाणी केली गेली, पक्षाच्या संदर्भात वक्तव्य त्या ठिकाणी केली गेली, त्याचा सुद्धा तुमच्या सर्वांच्या साक्षीने जाहीर निषेध आज या ठिकाणी या निमित्ताने मी करू इच्छित आहे. कारण शेवटी ज्यावेळेला नेत्यांच्याच उपस्थितीमध्ये अशी भाषणं होतात याचा अर्थ असा आहे की ती नेत्यांना मान्य होती. ज्या वेळेला आपण विचाराचा स्तर स्वर्गीय चव्हाण साहेबांचा विचार लोकांच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला आज आम्हाला अभिमान त्या ठिकाणी वाटतो आहे की इतकी वैचारिक पातळी घसरलेली असताना दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आपल्या स्तरावरच्या नेते मंडळी असतील, पक्षाचे मंत्री महोदय असतील, आमदार असतील, का आम्ही सर्व संघटनेमध्ये काम करणारे कार्यकर्ते असू, उमेदवार त्या त्या ठिकाणी असतील, आपल्यापैकी कोणाच्याही तोंडातून अपशब्द तो सोडाच, पण आपल्या सिद्धांताच्या पलीकडे आपण त्या ठिकाणी काय वाक्यरचना केली नाही, त्याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या ठिकाणी या निमित्ताने करतो आहे. होय, स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचाराचे खरेखुरे वास वारसदार कोण आहेत तर या व्यासपीठावरती असलेले आणि समोर बसलेले हे सगळेजण त्याच्या त्या विचाराचे वारसदार आहेत, याचा सुद्धा अभिमानपूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छित आहे. काही गोष्टी मधल्या कालावधीमध्ये प्रकर्षाने त्या ठिकाणी घडल्या.
काही उल्लेख केले गेले. दोन हजार चार सालामध्ये सर्वाधिक जागा राष्ट्रवादी congress पक्षाला मिळाल्या, त्याला मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादी congress पक्षाला मिळालं बा होतं अशी भावना की आज नाही. दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षाला अधिकृत मान्यता मिळाल्यापासून ती नव्हे, तर ती दोन हजार चार सालापासून राष्ट्रवादी congress पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी सहल होती. मांडलं गेलं त्या ठिकाणी. मी कोणाला कॉन्ट्राडिक्ट करण्यासाठी या ठिकाणी उभा नाही, पण सांगितलं गेलं की दोन हजार चार सालामध्ये मुख्यमंत्रीपद घेतलं असतं आणि भुजबळांना मुख्यमंत्रीपद दिलं असतं तर पक्ष फुटला असता. मला माहिती आहे भुजबळ साहेब, नव्याण्णव सालामध्ये राष्ट्रवादी congress पक्ष ज्याला निर्माण झाला त्याला सोनिया गांधींपासून माधवराव शिंदेंच्यापासून सर्वांनी तुम्हाला फोन केले होते आणि congress पक्षामध्ये राहा, congress पक्ष तुम्हाला मुख्यमंत्रीपद देईल असं तुम्हाला सांगितलं गेलं. पण पहिला प्रथम पवार साहेबांच्या सोबत जाण्याचं धाडस कोणी दाखवलं तर ते छगन भुजबळ यांनी दाखवलं, हे सुद्धा मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं. नव्याण्णव सालामध्ये ते उपमुख्यमंत्री झाले. दोन हजार चार सालामध्ये तर भुजबळ साहेबही दावेदार होते, पदमसिंग पाटील होते, विजयसिंग मोहिते पाटील होते, मधुकरराव पिचड होते. पण भुजबळ जर काही मुख्यमंत्री झाले असते तर पक्ष फुटला गेला असता असा नवीन त्या ठिकाणी सांगितलं झालं. पण प्रफुल्लभाई दोन हजार नऊ दोन हजार चारच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना देशामध्ये युपी अस्तित्वात आलं होतं. आदरणीय पवार साहेब तिसऱ्या क्रमांकाचे मंत्री होते, मनमोहन सिंगजी, प्रणब मुखर्जी आणि पवार साहेब. राष्ट्रवादी congress पक्ष देशामध्ये सत्तेमध्ये त्या ठिकाणी आला होता. पक्ष फुटण्याची भुजबळांची निवड झाली असती तर पक्ष फुटण्याचा सुतराम शक्यता त्या कालावधीमध्ये नव्हती. त्यानंतर असंही म्हटलं गेलं की अजितदादा नवखे होते त्यावेळेला किंवा ज्युनियर होते. मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे की एकाण्णव सालामध्ये फार मोठ्या फरकाने अजितदादा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जिंकून आले होते. राजीव गांधींच्या खालोखाल जर का मताधिक्य कोणाला मिळालं असेल तर ते अजितदादांना एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये त्या कालावधीमध्ये मिळाले. सुधाकरराव नाईक साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये ते राज्यमंत्री राहिले. नव्याण्णव सालापासून ते मंत्रीसुद्धा राहिले. त्यांनाही मंत्रिपदाचा नऊ वर्षाचा त्या ठिकाणी सात वर्षाचा अनुभव त्या ठिकाणी होता. प्रशासनाचं कौशल्य त्या ठिकाणी होतं. दोन हजार चार सालामध्ये राष्ट्रवादी congress पक्षाचे त्र्याहत्तर आमदार आणण्यामध्ये अजितदादांचा सिंहाचा वाटा होता, हे सुद्धा मला आज या कार्यक्रमाच्या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. पण मग करायचं नव्हतं कोणाला, म्हणून तशा पद्धतीची आज बोलणं त्या ठिकाणी जात आहे. मी प्रकर्षाने मला सांगण्याचा हेतू हाच आहे, राष्ट्रवादी congress पक्ष पक्षामध्ये असलेलं नेतृत्व जनताभिमुख त्या ठिकाणी काम करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेत असल्यामुळे तशा पद्धतीचं यश पक्षाला त्या ठिकाणी निश्चितपणाने मिळत गेलं आणि त्याच्यातून एक नवीन नवीन वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. आज तुम्ही आम्ही सगळेजण अनुभवतो आहोत. हा आपण निर्णय घेतल्याच्या नंतर या निर्णयावरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला. आपण स्वच्छपणाची भूमिका पहिल्या दिवसापासून मांडली.
की ज्या विचारधारेवरती राष्ट्रवादी congress पक्ष आणि पक्षाचे सर्व नेते आपापल्या सार्वजनिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये काम करत आलेत, तो धर्मनिरपेक्ष विचार, शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता याच्यापासून जराही तसूभर आम्ही बाजूला राहणार नाही. ही विचारधारा पाच तारखेलाच एम ई टीच्या त्या ठिकाणी आपण राष्ट्रीय अधिवेशन घेतलं होतं, त्या ठिकाणी अजितदादांनी, प्रफुल्लभाईंनी, भुजबळ साहेबांनी, मी असेन, अन्न सर्वांनी त्या ठिकाणी स्पष्ट केली. वारंवार प्रत्येक कार्यक्रमामध्ये सुद्धा या संदर्भातली आपण स्पष्टता त्या ठिकाणी देत आलो. याचं महत्त्वाचं कारण असं की तो आपला मूलभूत सिद्धांत त्या ठिकाणी आहे. पण प्रश्नचिन्ह तुमच्या विश्वासावरती निर्माण करायचं असेल, निवडणुकीमध्ये यश अनेक वेळा संपादित करायचं असेल, तर मग तशा पद्धतीचा प्रचार आणि प्रचार करण्याची, प्रसार करण्याची भूमिका त्या ठिकाणी सातत्याने घेतली गेली. सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करण्याचा, महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने टीका टिप्पणी झाली, महिला पदाधिकाऱ्यांच्या संदर्भातली सुद्धा टीका टिप्पणी झाली, ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विचारधारेला अशोभनीय होती, हे सुद्धा उल्लेख आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो. निवडणुकीचे निकाल चार तारखेला लागतील, देशामध्ये पुन्हा एकदा एन डी एचं सरकार येईल आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षाने जो अभूतपूर्व निर्णय घेतला आहे, महाराष्ट्राची जनता त्याच्यावरती शंभर टक्के शिक्कामोर्तब करेल असा मला विश्वास सुद्धा त्या ठिकाणी त्या निमित्ताने वाटतो. अनेक वेळेला सुद्धा निवडणुकीच्या कालावधीमध्ये म्हटलं गेलं की किती जागा मिळाल्या वगैरे वगैरे. होय, चार जागांच्या वरती चिन्हावरती आपण लढलो. बारामती, रायगड, शिरूर, धाराशिव, परभणीची जागा आपल्याला दिली. राजेश विटेकर या ठिकाणी आहेत. आम्ही सुरुवातीपासून त्यांच्या उमेदवारीला त्या ठिकाणी प्रोत्साहित केलं होतं, परंतु आघाडीच्या राजकारणातली, महायुतीच्या राजकारणातली अपरिहार्यता लक्षामध्ये घेता परभणीची जागा मित्र पक्षाला आपण राष्ट्रवादी congress पक्षाच्या कोट्यातून त्या ठिकाणी सोडली आणि महादेवराव जानकरांनी ती उमेदवारी त्या ठिकाणी केली. राजेश प्रताप देशमुख त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो की पक्षाने घेतलेल्या निर्णयाच्या अंमलबजावणी करण्यासाठी उमेदवारी जरी मिळाली नाही, उमेदवारीसाठी महिना दोन महिने पक्षाच्या माध्यमातून ते जरी फिरले, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांचा दौरा त्या ठिकाणी केला होता, त्यावेळेला तेच उमेदवार असतील असं स्पष्ट केलं होतं, परंतु युतीच्या राजकारणामध्ये ते घडू शकलं नाही. त्याच्याबद्दलचा कुठलाही मनामध्ये भाव न ठेवता पक्षाने दिलेला घेतलेला निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं काम सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी घेतलं. शिवाजीराव तुम्ही असाल, आमच्या अर्चनाताई असतील, अखेरच्या टप्प्यामध्ये आपण सगळेजण सोबत आलो. शिवाजीराव तुम्ही सुद्धा राष्ट्रवादी congress पक्षामध्ये होतात, अर्चनाताई सुद्धा राष्ट्रवादी congress पक्षामध्ये होत्या, म्हणजे आम्हीच काहीतरी उमेदवार आयात केले अशा वेळची सुद्धा टीका टिप्पणी त्या ठिकाणी झाली. अशी कितीतरी नावं सांगता येतील की तिकडच्या बाजूने सुद्धा अखेरच्या टप्प्यामध्ये वेगवेगळे उमेदवार त्या ठिकाणी घेतले गेले. पण हे विस्ताराने मी एवढ्यासाठी का सांगतोय की आता लोकसभेच्या निवडणुकीचं कवित्व चार तारखेला संपेल, देशामध्ये एन डी एचं सरकार त्या ठिकाणी होईल, पण आता आपला आपल्याला सर्वांनाच आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जायचं आहे. त्या दृष्टिकोनातून संघटनात्मक बांधणी, निवडणुकीच्या माध्यमातून येणारे निकाल, आपापल्या लोकसभा मतदारसंघामध्ये असलेली संबंध स्थिती या साराचा विचार करण्याची जी प्रगल्भता राष्ट्रवादी congress पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नक्कीच त्या ठिकाणी आहे. वेगवेगळी समीकरणं अनेक वेळा घडत असतात. मागच्या अनेक निवडणुकीमध्ये आपण ते अनुभव त्या ठिकाणी पाहिलं. म्हणून अशा या सगळ्या पार्श्वभूमीवरती आगामी येणाऱ्या ह्या संबंध निवडणुका आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या त्या ठिकाणी आहेत. आज मला प्रकर्षाने या ठिकाणी सांगायचं आहे की धीरज शर्मा असतील, जम्मू काश्मीरचे अध्यक्ष असतील, दिल्लीचे कार्याध्यक्ष असतील, राजस्थानचे अध्यक्ष असतील, संबंध देशातील युवकांची फळी धीरज शर्माने दीर्घकाळ ज्या पद्धतीने उभी केली ती संबंध त्यांची युवकांची फळी असेल, विद्यार्थी संघटनेची फळी असेल, वेगवेगळे पदाधिकारी असतील, दादांच्या आणि प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत आज ते राष्ट्रवादी congress पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मला आठवतं की ज्या ज्या वेळेला निवडणूक आयोगाच्या पुढे सुनावणी असायची त्यावेळेला हे सगळेजण त्यावेळेला प्रकर्षाने त्या ठिकाणी पुढे असायचे. मी तर नेहमीच असायचो. अनिल भाईदास आपण काही वेळेला आला होतात, कधी संजय बनसोड त्या ठिकाणी आले होते, त्याला ही सगळी मंडळी त्या ठिकाणी होती. ते का पक्षप्रवेश करतायत त्यांच्या तोंडातूनच आपण त्या ठिकाणी ऐकू. पण एक गोष्ट आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये आली पाहिजे की संबंध राज्यभरामध्ये आज जे काही वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला गेला की आपण कुठेतरी पिछाडीवरती आहोत, तर ते नाही. निवडणुकीच्या निकालाच्या अगोदर सुद्धा दादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत देशभरामध्ये सुद्धा पक्षाकडे ओघ लागलेला आहे. हे एक तऱ्हेचं सुचिन्ह आहे असं जर का मी म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकणार नाही. वर्धापन दिन दहा तारखेला आहे. अध्यक्ष कार्याध्यक्ष ठरवतील. आम्ही षण्मुखान हॉलमध्ये सुद्धा वर्धापन दिनाची तयारी केली, दिल्लीमध्ये सुद्धा वावं तालकोटर शरीरामध्ये त्याच्यासाठी सुद्धा तयारी त्या ठिकाणी केली. बघूया आता चार तारखेच्या निकाल ऐकल्याच्यानंतर काय काय वेळेला कधी कधी काय घडामोडी होऊ शकतील. पण हे जे अधिवेशन होईल प्रफुल्लभाई, हे राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आणि तुम्ही कार्याध्यक्ष झाल्याच्यानंतरचं पहिलं अधिवेशन आहे. पण हे पक्षाचं पंचवीसावं आहे. पण आपण सुद्धा अधिवेशन आपलं जे काय आज आपण वर्धापन दिन साजरा करणार आहोत तो पहिला नाही, हा पंचवीसावा वर्धापन दिन आपल्याला त्या ठिकाणी साजरा करायचा आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणूनच पंचवीसावा वर्धापन दिन आपण त्या ठिकाणी साजरा करत असतानाच आगामी येणारा लोकसभेच्या निवडणूक, विधानसभेच्या निवडणुका असतील, आगामी येणारा इतर काही बाबी असतील, या सर्वच गोष्टीवरती आपल्याला अधिक लक्ष केंद्रित त्या ठिकाणी करायचं आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून माझी सर्व जिल्हाध्यक्षांना विनंती आहे की आपण सर्व जिल्ह्याच्या अध्यक्षांनी पुढच्या आठ दिवसामध्ये अहवाल सादर करायचा आहे. आपापल्या लोकसभा मतदारसंघात केवळ राष्ट्रवादी congress पक्ष लढला त्या ठिकाणी नव्हे, अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातील मुंबईसह समीर भुजबळ या ठिकाणी आहेत, मुंबईचे सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, म्हणून अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये पक्षाचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढच्या आठ दिवसामध्ये वस्तुस्थितीवरती आधारित असलेला अहवाल त्या ठिकाणी द्यावा.
मित्रपक्ष, मित्रपक्षांच्या जवळ समन्वय हे करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले गेले. सगळ्याच ठिकाणी योग्य पद्धतीने झाला असेल नसेल, काही वेगवेगळे प्रवाह त्या ठिकाणी असू शकतील, पण आपण त्या ठिकाणी अहवाल त्या ठिकाणी पाठवावा. नंतर मी पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये त्या संदर्भातली चर्चा करेन. दादांना सुद्धा या निमित्ताने दादा विनंती करतो आहे, पावसाळी अधिवेशन आपलं ज्यावेळेला सुरू होईल, ज्यावेळेला सुरू होण्याचा असेल तो निर्णय कधी घ्यायचा व्हायचा असेल तो होईल, पण माझी आपल्याला आज विनंती या ठिकाणी आहे की अधिवेशनाच्या पूर्वी शक्य झालं तर विभागीय पातळीवरती आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मेळावे घ्यायचेच आहेत. सगळे आपले कोर ग्रुप असेल, आपण असाल, प्रदेशाध्यक्ष म्हणून मी असेल, फ्रंटल ऑर्गनायझेशनचे असतील, आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी जायचं आहे आणि मग प्रत्येक जिल्ह्याचा स्वतंत्रपणाने त्या ठिकाणी आढावा घेत विभागीय स्तरावरती गेल्याच्यानंतर त्या त्या जिल्ह्याचा आढावा घेत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आलेले अनुभव, मित्र पक्षांच्या सोबत उद्याच्या कालावधीमध्ये करावयाची एकंदरीत भूमिका, या सर्वच गोष्टीची चर्चा त्या ठिकाणी करत असतानाच आपल्याला आलेले काय अनुभव असतील, आपल्याला त्या संदर्भातलं काय बोलायचं असेल तर ते त्या ठिकाणी आपण निश्चितपणाने बोलून त्या संदर्भातली पुढची जी काय कारवाई करायची असेल ती करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पावलं त्या ठिकाणी आपल्याला निश्चितपणाने उचलावी लागतीलच. एकच भूमिका त्या दिवशी मी मांडली की आता आमचं एकच लक्ष विधानसभा क्षेत्र, आपलं आता एकच लक्ष विधानसभा क्षेत्र, दादांच्या संदर्भामधला जो विचार दीर्घकाळ आपल्या मनामध्ये आहे तो कृतीमध्ये आणायचा असेल तर एकच लक्ष विधानसभा क्षेत्र ही भूमिका पक्षामध्ये ठेवत आपण सर्वांनी म्हणून आजपासून जर काही कामाला लागायचं ठरवलं, अपेक्षित असलेलं यश आपण निश्चितपणे त्या ठिकाणी मिळू. मी पाहिलं की याच वेळेला पहिल्यांदाच मी सुद्धा लोकसभेची निवडणूक तिसऱ्यांदा लढतो आहे, पहिल्यांदाच असं अनुभवायला मिळालं की निवडणूक लढत असताना की राष्ट्रीय प्रश्नांची चर्चा नाही, राज्य पातळीवरच्या प्रश्नांची चर्चा नाही, स्थानिक राजकारण, समाज, धर्म तर सोडा, समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न ज्या पद्धतीने त्या ठिकाणी झाला, ही बाब अत्यंत दुर्दैवी त्या ठिकाणी होती. त्याचा सुद्धा आवर्जून उल्लेख आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छित आहे. आपल्याला स्पष्टपणाने, अधिक धाडसाने, अधिक आत्मविश्वासाने या सगळ्या पुढच्या कालावधीमध्ये सामोरं जायचं आहे. ते सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातूनच आज आपण एकत्रितपणाने या ठिकाणी जमलेलो आहोत आणि मला विश्वास आहे की दादांच्या नेतृत्वाखाली हे सारं काही काम करत असताना, प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली, भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली सारं काही काम करत असतानाच आम कार्यकर्ता बूथ लेवलच्या स्तरावरचा असेल, तालुका स्तरावरचा असेल, जिल्हा स्तरावरचा असेल, पुढचे चार महिने पक्षाला आपण सर्वांनी दिलेच पाहिजे. जून महिन्यामध्ये आढावा घेणंच, आमचं लोकसभेचं अधिवेशन जेव्हा केव्हा व्हायचं असेल त्याला होईल. मी लोकसभेचं अधिवेशन आमचं होणार आहे याचा अर्थ मी काय समजतो, मी असतील, सुनेत्रा वहिनी असतील, शिवाजीराव असतील किंवा अर्चनाताई असतील, आम्ही लोकसभेवरती जाणारच आहोत या आत्मविश्वासाने त्या ठिकाणी बोलताय, जाणारच आहोत शिवाजीराव.
त्यामुळे तो काय संदर्भ असण्याचं काही कारण नाही, पण त्याच्यातलाही वेळ कमी करून आपल्याला आवश्यकता लागली तर पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला आत्तापासूनच पूर्ण ताकदीने पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी काम करायचं आहे. त्या दृष्टिकोनातूनच आपल्याला काही कार्यक्रम दिले जातील. दहा तारखेचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम सुद्धा बूथ स्तरावरील तालुका स्तरापासून तो आठ दहा दिवसाचा दिला जाईल, काही एका दिवसाचा नाही, आठवडाभराचा दिला जाईल. तो कार्यक्रम राबवला गेलाच पाहिजे. महिलांसाठी कार्यक्रम वेगळे असतील, युवकांच्यासाठी असतील, विद्यार्थ्यांच्यासाठी असतील. आता अल्पसंख्याक समाज इलियासभाई आता अधिक सतर्क करावंच लागेल. बाबा सिद्दीकी असतील, मुश्ताकभाई तुम्ही असाल, नजीब असतील, आता सर्वांनाच मिळून अल्पसंख्याक समाजामध्ये जो काही दुरावा निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला गेला त्याच्यावरती उत्तरे शोधावंच त्या ठिकाणी लागेल. आणि मी माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैवाने दादा त्या ठिकाणी अनुभवलं, काही नेते दिवसभर थांबले, तीन तीन चार चार तास बैठका झाल्या. त्या बैठकांच्यामध्ये धर्म आणि समाज याच्यामध्ये गल्लत कशी होईल अशी प्रकारच्याने भाषणं त्या ठिकाणी करण्यामध्ये आली. प्रफुल्लभाई, आश्चर्य वाटेल, नेत्यांच्या उपस्थितीमध्येच मशिदीतून काहीतरी केलं गेलं पाहिजे अशी भाषणं त्या ठिकाणी झाली. ही बाब अत्यंत दुर्दैवी त्या ठिकाणी होती. राजकारणामध्ये अनेक वेळेला मतमतांतर होत असेल, विचाराची फारकत त्या ठिकाणी होऊ शकत असेल, पण या पद्धतीने ज्यावेळेला प्रचार करण्याचा प्रयत्न केला जातो याचा अर्थ वैचारिक पातळी निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी किती खालच्या स्तरावरती पोहोचू शकते आहे याचं आपल्याला उदाहरण त्या ठिकाणी अनुभवायला मिळू शकतं आहे. पण त्याच्यातून सुद्धा मार्गक्रमण करत विश्वासार्हता अजितदादाची जनमानसामध्ये तुमची जी आहे त्या विश्वासार्हतेचा योग्य तो उपयोग करून घेण्याची क्षमता उमेदवार या नात्याने आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी दाखवली, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दाखवली आणि त्याच्यातून उद्याच्या भवितव्यातलं अपेक्षित असलेलं यश त्या ठिकाणी निश्चितपणाने मिळू शकतं आहे. एक पूर्णपणाचा संघटनात्मक कार्यक्रम दिला जाईल. माझी सर्वच पदाधिकाऱ्यांना या निमित्ताने विनंती आहे, जे कार्यक्रम दिले जातील पहिल्या आठ दहा महिन्यामध्ये फारसा का आढावा घेता आला नाही, कारण सरकार स्थापन झालं, सरकारच्या कामाला सुरुवात झाली, पुन्हा अनेक गोष्टी आल्या, निवडणूक आयोगाचा निकाल, न्यायालयीन प्रक्रिया, या साऱ्या गोष्टीमध्ये खूप काय वेळ त्या ठिकाणी गेला. परंतु आता या पुढच्या कालावधीमध्ये अधिक कुठल्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित न करता या संबंध निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपण लक्ष केंद्रित करणं हे अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी ठरू शकतं आहे. ज्या जागांच्यावरती आम्ही निवडणूक लढणार आहोत त्या जागांच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहेच, पण संबंध महाराष्ट्रामध्ये संघटनात्मक बांधणी दंडणी अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी करायची असल्यामुळे आता आपल्या सर्वांचं योगदान त्या ठिकाणी निश्चितपणे राहणार आहे. दादा, आपल्याला प्रफुल्लभाईंना, भुजबळ साहेबांना दुसरी विनंती आहे. प्रफुल्लभाई, तुम्हाला, भुजबळ साहेबांना आणि दादांना विनंती आहे, मधल्या कालावधीमध्ये आपण सत्तेमध्ये गेल्याच्यानंतर एक समन्वय समिती राहिली, त्याच्यामध्ये चर्चाही झाली महामंडळांची, त्याच्यामध्ये इतर गोष्टीची सुद्धा चर्चा झाली. आता एकदा त्या विषयावरती सुद्धा आपण एकदा निर्णय त्या ठिकाणी करून घेतला पाहिजे आणि तो निर्णय अशा पद्धतीने करून घेतला पाहिजे, भले कालावधी कमी मिळत असेल पण कार्यकर्त्यांना सुद्धा प्रतिष्ठा मिळते आहे. कारण अनेक वेळेला शिवसेनेच्या काही लोकांची नियुक्ती झाली, काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची नियुक्ती झाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची किंवा कार्यकर्त्यांची किंवा महिला भगिनींची नियुक्ती आपल्याला करता आली नाही. हे प्रदेशाध्यक्ष म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा शल्य आहे. एक ठामपणाची, ठोसपणाची भूमिका घेत आपल्याला ते सुद्धा त्या ठिकाणी सांगावं लागेल, कारण शेवटी पक्ष संघटन उभं राहतं ते कार्यकर्त्यांच्या शक्तीच्या बळावरती, त्यांच्या योगदानाच्या बळावरती, त्यांची प्रतिष्ठा समाजामध्ये त्या ठिकाणी वाढली का त्याचा फायदा अतिशय उत्तम पद्धतीने पक्ष संघटनेला त्या ठिकाणी होऊ शकतो आहे. त्या दृष्टिकोनातूनच आगामी निवडणुकीचं लक्ष आम्ही त्या ठिकाणी निर्धारित करतो आहोत. मी अधिक बोलून आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण धीरज, तुम्ही आणि तुमचे सर्व सहकाऱ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आहे. मुंबईमध्ये स्वागत करतो आहे. तसं मी पण गेले पाच वर्ष दिल्लीमध्ये होतो, राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम करत आलो. त्यामुळे तुम्हा मंडळींचं काम त्या ठिकाणी अनेक वर्ष मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळालं. प्रफुल्लभाई तर स्थापनेपासूनच राष्ट्रीय स्तरावरती त्या ठिकाणी काम करतायत. पक्ष स्थापन झाल्याच्या नंतरच्या अनेक घडामोडीमध्ये प्रफुल्लभाई तुमचं सहकार्य मोठ्या प्रमाणावरती मिळालंच, पण ही सगळी मंडळीसुद्धा ज्या पद्धतीने आज आपल्या साऱ्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून येत आहेत, याचा अर्थ उद्याच्या राजकारणाची एक तऱ्हेची ती झलक आहे असं जर का मी म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकणार नाही. पण आज जम्मू काश्मीरचे प्रदेशाध्यक्ष असतील, राजस्थानचे प्रदेशाध्यक्ष असतील, दिल्लीचे कार्याध्यक्ष असतील, कारण दिल्लीचे अध्यक्ष congress पक्षामध्ये गेले, त्यामुळे तिथले जे कार्याध्यक्ष असतील, संबंध युवकांची जी काय आज फळी असेल रा-, देशभरातली, विद्यार्थी संघटनेची जी काय फळी असेल आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुद्धा होणारं स्थित्यंतर दहा तारखेला किंवा जेव्हा केव्हा आपण वर्धापन दिन साजरा करू, दहा तारखेला किंवा त्याच्या आसपास, त्यावेळेला मला विश्वास आहे प्रफुल्लभाई की अनेक राज्यांतील प्रदेशाध्यक्षसुद्धा आपल्या सर्वांच्या सोबत आलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. एवढंच मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. अभूतपूर्व संख्येने आलात. आमचे सर्व विधानसभा सदस्यसुद्धा या ठिकाणी आहेत, विधान परिषद सदस्यसुद्धा या ठिकाणी आहेत, पक्षाचे उमेदवारसुद्धा या ठिकाणी आहेत, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, महिला आहेत, युवक आहेत. पक्षाचा ज्या कार्यकर्त्यांच्या बळावरती पक्ष संघटना उभी असते असे सगळे पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आजच्या या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात. खरं तर निवडणुकीचा क्षण होताच आणि शेवटी कुठेतरी दोन चार दिवस सुट्टी घ्यावी असं सुद्धा वाटत असतं, पण पक्षांनी पक्षाच्या कामासाठी बोलवल्याच्या नंतर माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आपल्या इतर काही गोष्टीपेक्षा पक्षाच्या संघटनेला महत्त्व देतो आहे, हे आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीच्या माध्यमातून या ठिकाणी अनुभवायला मिळालं, याचा पुन्हा एकदा या ठिकाणी अभिमानपूर्वक उल्लेख करतो. निवडणुकीमध्ये आलेले सर्व अनुभव जमेशी ठेवत आपल्या सर्वांनाच वेगवेगळ्या स्तरावरचे अनुभव त्या ठिकाणी आलेले आहेत, हे सगळे जमेशी त्या ठिकाणी ठरवत आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या साऱ्याचा हिशेब चुकता करत मी एक एक वाक्य जबाबदारीने बोलतो आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे अनुभवायला मिळालं, जी टीका टिप्पणी असल्याच्या शब्दामध्ये अनुभवायला मिळाली, जी टीका टिप्पणी सोशल मीडियाच्या माध्यमातून अनुभवायला मिळाली, त्या साऱ्याचा राजकीय हिशेब, बाकी त्या पातळीवरती बिलकुल आपण कधी गेलो नाही, जाण्याचा विचारसुद्धा तुमच्या आणि माझ्या मनामध्ये त्या ठिकाणी येणार नाही. पण दादा, एक गोष्टीचा विचार तुम्हाला त्या ठिकाणी करावा लागेल उपमुख्यमंत्री म्हणून, की ज्या पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून महिलांच्या संदर्भामध्ये टिप्पणी केली जाते त्या बाबतीमध्ये सरकार म्हणून योग्य ती कारवाई त्या ठिकाणी केली जावी अशी सुद्धा अपेक्षा किंवा प्रदेशाध्यक्ष म्हणून स्पष्टपणाची विनंतीबद्दल सूचना आज आपल्याला आणि आपल्या मंत्रिमंडळाला या ठिकाणी या निमित्ताने मी करू इच्छितो आहे. कारण आत्मविश्वास आणि त्यांचं धैर्य हे टिकवणं, अधिक मजबूतीने पक्षाच्या कामासाठी सर्वांना सोबत घेत एक संघटन उभी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण जे काय काम करतो आहोत त्याला प्रकर्षाने वेग घेणं हाच त्याच्या पाठीमागचा हेतू या ठिकाणी होता. पुन्हा एकदा प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी आलात, विधिमंडळातील सर्व सदस्य, मंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी आले, आपल्या सर्वांचंच मनापासून आभार मानतो. आणि जाता जाता दादा एवढीच विनंती करतो, दुष्काळ, अनेक ठिकाणी पाणी टंचाई, आपलं काम सबंध महाराष्ट्राने त्या ठिकाणी अनुभवलेलंच आहे. त्या सबंध कामाच्या माध्यमातून सुद्धा या साऱ्या प्रश्नाकडे आपलं महायुतीचं सरकार तेवढं सतर्क राहून त्या ठिकाणी लक्ष देईल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.